नमस्कार नमस्कार मामा.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. कसं काय दुबईची हाल हवा?
एक नंबर आहे, एक खूप छान आहे, मस्त आहे, एक नंबर आहे, छान आहे.
हवा कशी, हवा कशी काय आहे तिकडं? जेवणा जेवणा
आमचे साडूबाबा आहेत ते.
नमस्कार नमस्कार पाहुणं.
हा, आता काय तुमच्याकडे आले आता.
हे आमचे मेहुणे, हे दुबईसनं आले आहेत, विट्यासनं आले आहेत, मामा धानवेसनं आले आहेत.
हा नमस्कार.
गप्पा चालल्या यांच्या. लय दिवसांनी मिळाले, जरा आनंद झालाय अगदी.
हा,
दोन वर्ष दोन वर्षांनी सगळे एकत्रित आलोय.
दोन वर्ष झाले, हे दोन वर्ष जाऊन लय दिवस झाले एकत्र झालो नव्हतो आम्ही.
होय.
आज आम्हाला खूप आनंद झालाय, खूप एन्जॉय करायला लागले.
राहायला किती दिवस अजून सुट्टी आहे?
इथं आता आहे की दोन महिना आहे सुट्टीवर.
हा, दोन महिने आहे तर दानोळे या, मटण बिटन करूया जेवायला.
येणार की शंभर टक्के येतो मामा.
हा हा, आता तिकडे
हा खरं सांगू काय, मला लय खूप समाधान वाटलं.
हा
हा.
एक नंबरचं घर झालंय बरं का.
नाही नाही नाही, छान केलं.
नाही नाही
अतिशय मेहनतीनं उभा केलेला आहे याने आणि कष्टानं
अतिशय मेहनतीनं आणि असंच जिद्दीनं.
नाही, तुमच्या सगळ्या आशीर्वाद, सगळ्यांच्या आशीर्वादाने सगळं झालं हो.
उभा केलेला आहे, जिद्दीनं उभा केलेला आहे.
बाबाचा आशीर्वाद होता,
हा हा हा, नाही असंच पाहिजे.
खूपच मस्त झालंय घर.
बाबाच्या आशीर्वादान, तुमचं आशीर्वाद, सगळ्यांच्या.
चालू आहे का ते?
हो हो हो, असंच पाहिजे. आम्ही सुद्धा विट्यावरून आलो कुंभोजला, गाठ पडल, सगळ्यांची भेट होईल, आनंदाचा क्षण. अगदी असं वाटायला लागलंय
हा
म्हणजे
की असा दिवस कधी उजडला नाही आतापर्यंत.
हा
एका ठिकाणी सगळी जमलोय आनंदात, एकदम अगदी व्यवस्थित दीपावली झाली,
हा मला पण मला पण खूप खूप
बेस्ट बेस्ट.
नाही, आनंद
समाधान झालं की आज
समाधान झालंय.
झाला. मामा आल्यात, हे आल्या,
हा
आज भाऊबीजेच्या क्षणी या दिनी या शुभप्रसंगी सगळीजण एकत्रित आलो आपण
दुबईतनं आले सगळे आलाय विट्यातनं तुम्ही.
हा,
आणि एकमेकांशी आपण मनसोक्त बोललो याच्या आधी पण आणि अजून पण बोलतोय बरं काय.
बोलतोय,
ते खूप दाट समाधान
गा गाठी पडल्या, समाधान झालं
समाधान झालं.
झालं.
सगळ्यांना.
होय, ते खूप महत्वाचं आहे हो.
मग आता मामा तुम्ही जाताय दुबईला ह्यांच्यावर
खरंच.
आता मी काय जातोय, आमचं आता चाललं ना गुडघ्याचा हे, आता कशाला मी जातोय?
विमानात? नाही, नुसतं
अहो गुडघ्याने चालायचं कुठे तुम्हाला? ते विमान विमान ऑटोमॅटिक नेते तुम्हाला.
अहो चाललं नाही तर तसं नाही, संडास अवघड आहे, हे अवघड आहे, जवळ आहे का
तिथं इंग्लिश, तिथं संडासचं काय प्रॉब्लेम नाही, इंग्लिश संडास आहेत
इंग्लिश?
इंग्लिश संडास.
दुबईमध्ये.
आता आता तिथं टिऱ्या टेकत्या, संडास होत नाही मला.
जावा दुबईला जावा, तुम्हाला विमानाचं तिकीट काढून देतो आम्ही. तुम्ही जावा बिनधास्त विमानात दुबईला, एक दोन महिने राहावा आणि दोन महिन्याने या.
नाही आपणाला वय ना, उगाच काय जातो म्हणायचं, पण नाही जमत आता. आता काय वय नाही ती जायचं, आता कशाला जाऊ?
वय काय आता, ग, ग- वय आहेच की नाही, पण अजून ताव हाणतायच की,
वय काय अजून
हा जाऊ नाही आता, किती कमी आला आता.
ताव हाणतायच की अजून नाही
आता आणि बी जास्त जात नाही हो, वयाच्या मानाने जरा कमी होतंय.
तरी किलोभर लागतंयच मटण अजून.
नाही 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 नाही.
अजून चष्मा लागला नाही आणि म्हणे बघा ऐंशी वर्षाचा
हा, चष्मा नाही काय नाही.
अहो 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 आपण
म्हातारा अजून चष्मा नाही आणि आम्हाला किती पस्तीस पस्तीस
<laughs>
ऑपरेशन झालंय डोळ्याचं, म्हणून ते तिने दवाखान्यात चष्मा दिलाय मला.
चाळीस झाले.
ती मोबाईल बघायला
ऑपरेशन केल्यावर चष्मा द्यायच्या काय झिरो नंबरचा आहे हो.
ती मोबाईल बघायला होय झिरो नंबरचा. मग काय
अहो नंबरचा ते ऑपरेशन केलेला नंबरचा चष्मा आहे, काच गाठली असला आहे.
नाही नाही, पण हा चष्मा मला वाटतंय तुम्ही मोबाईल बघता का नाही त्या टायमाला काय व्हिडिओ बघता त्याच्यावर तुम्ही?
बघतोय की काय तर बघतोय, गाडीचा राऊंड बघायचं, काय तर बातम्या बघायच्या, हीच काय.
नाही नाही, मोबाईलचं म्हणजे ते बघताना चष्मा घालताय ना का?
हो घालतोय की.
मग कसलं कसलं व्हिडिओ बघताय त्याच्यावर?
हो हीच की राऊंड, गाडीचा राऊंड आहे, बातम्या आपल्या कसं काय तिकडे दुबईच्या बातम्या येत्यात,
आणि मग आम्ही आल्यावर लगेच चोरून खिशात का ठेवता फोन?
मोबाईल मोबाईल
ह्याच्या येत्यात.
मग मोबाईल चोरून लगेच खिशात का बंद करून ठेवताय?
तुझा मोबाईल कुठे आहे? ही चष्मा आहे खाली ठेवला, आता कशाला काढू?
हा, खाली ठेवलेला.
आहे की आता ब- आणि सारखं बघत नाही, डो डोळ्याला त्रास होतोय, सारखं मोबाईल बघत नाही.
हा, आम्ही नसला ना गपचूप बघताय आणि नसलं की आम्ही आलो की चोरून ठेवताय.
आहे का?
<laughs> हा, लगेच काय बघत बसते ते.
आता आपण आहे म्हणून बघत नाही, आपण गेलो की काढणार आणि बघत बस.
बरं.
आणि या मोबाईलनं ह्या दुनियेत काय झालं, या मोबाईलनं म्हाताऱ्या माणसाने बी याड लावलंय.
हे आमचे असे मामा
ही तरणी येडी झाली ती झाली ती, आणि या म्हातारी माणसं बी येडी झाली ती.
म्हातारी पण आता जवान झाले.
अहो
हा,
नाही, म्हातारी माणसं जवान जवान झाले.
जास्त जा जास्त बघ
माणसात माणूस बसना का माणसात माणूस राहीना या मोबाईलनं.
नवा मोबाईल जास्त बघितला की येडं होईल, मग नाहीच बघितल्यावर कशाला काय होतंय?
हा, लहान मुलं पण आता मोबाईलच्या आहारी जायला लागलेत.
हा, पोरं आता बघतात, पोराचं काय नाही.
तर कृपा करून मी सांगतो, जास्त लहान मुलांनी मोबाईलच्या आहारी जाऊ नये.
लहान
हा, मुलांनी जाऊ.
म्हाताऱ्या माणसाने म्हाताऱ्या माणसांनी सुद्धा नाद लागलेला आहे.
मुलांना मोबाईल हातामध्ये
ह्या मामासनी मी सांगतो की तुम्ही मोबाईलच्या आहारी जाऊ नका
अहो लय नाद नाद नाही
हात जोडून
जास्त.
मला.
तुम्हाला विनंती, पाया पडून विनंती.
ए नवा लय नाद नाही, तेवढंच आपलं बघतोय, खिशात ठेवतोय, कशाला बघतोय डोळ्याला. आणि हे ऑपरेशन करायला हवी.
<laughs> ठीक आहे. आणि काय बाकी मग मसरं वगैरे काय?
आणि काय हा मसर
मसर आता किती आहे?
मसरं वगैरे काय?
नाही, गुडघ्याने होईना म्हणून मसरे इकडे एक पाडी ठेवली आपली गाई, तेवढी बस होईना गुडघ्याला.
हम्म. हम्म. बस बस बस. ऊस वगैरे काय केलाय का आता?
हा, ऊस आहे की, ऊस एकरभर आहे.
ऊस वगैरे काय? हम्म, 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 हम्म. मग हाय आपलं पोटापुरतं चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
हाय पोटा हाय हाय हाय
हं, काय काळजी करायला नाही, निवांत राहायचं बघा आता.
सुखी समाधानी माणूस आहे.
हो, पहिल्यापासून एक नंबर रॉयल रॉयल माणूस.
पहिल्यापासून रॉयल. एक नाही दोन नाही कुणाचं काय नाही आम्हाला.
हम्म. हां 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 काय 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 नाही.
आहे, तसलं काय तसलं काय
काय काय कसलं काय
रेसिपी असत्या, रेसिपीकडे जातोय, तिथं भावकीतलं आमचे बोलवत्यात
खाणे पि हां,
कोणी
मासं खायला.
ते मासं खायला, बिर्याणी खायला,
संभा खालचा संभा
रेसिपी.
वांग्याचं कालवण असतंय.
अर्जुन राऊताचा
आम्हाला वाटलं रेसिपी कुठल्या बाईच नाव आहे.
हां,
रेसिपी काय तेच म्हणते, रेसिपी का रेसिपी काय म्हणते.
नाही असं
रेसिपी रेसिपी बरोबर आहे, बरोबर
हा,
वाटलं रेसिपी म्हणल्यावरती कुठलं तरी बाईचं नाव आहे असं
आहे.
नाही नाही नाही, ते ते
वाटलं. आम्हाला काय
<laughs>
अहो त्यासाठी त्यासाठी मुंबईत येतोय, बोलवत्यात मला.
माहिती रेसिपी म्हणजे काय.
हो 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 हो.
रेसिपीसाठी मुंबईवर नाही येत आहे बघा.
येतोय आता ते भाऊ आमचा बोलवतोय,
आता आपण
<laughs>
काय करायचं, हा लय दिवसात आला नाही म्हणून आपला येतोय.
मात्र कमाल झाली.
मासं आवडतात मग मासं आणतोय, जेवायचं निवांत.
हां, बर बरं. विट्याला कधी येत आहे मग?
विट्याला आता बघू की आता रेंगावणार आलो तर आलो
या की अहो, नाथबाबाचं मंदिर आहे आमच्या विट्यात मोठं पावन झालेलं एरिया, जबरदस्त विटा सिटी झालेला आहे.
ना. असू दे, मंदिर असू दे, येतो की यात्रेला येतो.
हां, या, तुम्हाला मटण वगैरे आणतो, जेवण वगैरे करतो मस्तपैकी खाऊन पिऊन.
हा, बो बो बोकडाच असते काय?
हां, बोकडाच बोकडाच बोकडा.
बोकडाचं काय? हा, काय वजन जरा कमी करा,
नाही नाही,
ऑलरेडी आहे ना,
आपलं चांगलं असतंय
वजनाचं चाललेलं आहे ऑलरेडी आता.
ऑलरेडी दीड इंच डेअरी आहे ना कमी झाली.
हां, कमी झालेलं आहे.
बघा की काय चांगलं आहे का?
अजून एक दोन वर्षानं वजन ॲटोमॅटिक कमी होतं आहे.
हा, करा, कमी करा
थोडंसं डाएटवर आहे. आणि तुम्ही एक दोन वर्षानं पा पाहाल तर तुम्हाला जवान जवान मुलगा दिसेल.
जास्त. आणि आणि जास्त होते काय कोणाला हेच बघणार आम्ही.
नाही नाही, ऑलरेडी आहे ना कमी झालं आहे.
<laughs>
दीड इंच आहे ना एक घेरा कमी
जरा कमी,
दीड इंच, दीड इंच.
झाला.
जरा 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 कमी.
आधी एकशे सहा होता, आता नव्याण्णव किलो, सहा किलो वजन तब्बल कमी.
हम्म. काय नाही, निवांत राहायचं, धंदा पाणी करायचं, आरामशीर जगायचं, आरोग्य अगदी चांगलं जपायचं.
आता काय पोरं दोन्ही शाळा जाते,
दोन्ही बी पोरं शाळेला आहेत आता. मंडळी जॉबला तिकडं आहे मुंबईला.
तिकडं आहे तिकडं
मग आता मी आणि मुलगा धाकटा घरी असतो या, एक नंबरमध्ये निवांत राहणार असतोय.
तुमचा आहे धंदा आपला नवा नवा.
या की इकडं मामा आलेत, अमोल आलाय.
अगं सुलभा दीदी, सुलभा ये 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 तू पण, मामा आले.
हा, आले आले. होय होय.
आत्ताच आलो आम्ही,
नमस्कार मामा, नमस्कार
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आलो आणि आता आमच्या मागं मागच आलो.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
मामा उशीर झाला.
अलका दीदी, अलका दीदी या.
हॅपी दिवाळी.
नमस्कार बाई.
Thank you thank you thank you. बसा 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 मॅडम बसा,
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali,
बसा मॅडम.
madam बसा.
happy Bhaubeej.
Happy Diwali, happy Bhaubeej, happy Bhaubeej भाऊजी.
Happy Diwali. नमस्कार.
हा अलका इकडे या, बसा या.
बसा
बसा बसा अलका दीदी. म्हणजे अलका मामी आहेत ह्या आमच्या.
बसा.
हां
हं.
आज सगळे
नमस्कार.
नमस्कार. कधी आला तुम्ही?
नमस्कार.
आलो आता एक अर्धा तास झालं.
होय, दुबईवरनं कधी आला?
हा, तर चार दिवस झाले की.
होय, बरं आहे.
होय, हे एकदम ठीक आहे.
मोठी
तुम्ही?
दोन वर्षाने आला ना तुम्ही?
होय, दोन वर्षानंतर आलो.
भाऊ बिचे भाऊ भाऊ बिचे आहे ना, आम्ही बी आलोय म्हणायचे, गाठ पडली.
तुम्ही कसं आहे? आहे का तब्येत पाणी बरे आहे ना?
होय, बरे. भाऊबीजे निमित्तानं आलो.
आज बघा भाऊबीज आहे, आज एवढं समाधान वाटतंय मला.
हो ना.
सुलभा दिदीनं आमच्या हे घर आहे, सुलभा दिदीचं आहे बरं का, एक नंबरचं घर झालेलं आहे.
होय, एक नंबरचं घर झालं.
समाधान वाटलं, खूप छान झालेलं आहे घर.
भाऊजी, तुम्ही कधी आला?
मी पण सकाळीच आलो.
होय, आहे बरं.
हां, एक नंबर बघा.
सीमा तिकडे असते ना मुंबईला?
सीमा मुंबईला असते आता, मी विट्यात.
मुलं? होय, पोरं मुलं.
हां, ते आमचे मेहुणे आलेत ना, सीमाचे भाऊ आलेत दुबईवरून, त्यांना भेटायला जरा दीपावलीनिमित्त भाऊबीजेला यावं म्हटलं.
हा.
दोन दिवस आपलं एन्जॉय करायचं तेवढंच आलो इथे.
ते असंच गाठी पडतात.
हां, सगळ्यांच्या गाठी भेटी पडल्या.
हा, आता दिवाळी आहे, भाऊबीज आहे म्हणल्यावरती एकमेकाच्या गाठी घेणं गरजेचं आहे.
हो, बरं, एकदम मस्त.
आज दिवाळीच्या भाऊबीजेच्या निमित्तानं आम्ही सगळी एकत्र भेटलोय. खूप आनंद झालाय मला पण. माझा भाऊ पण दोन वर्षांना भेटलाय. आणखीन बहिणीच्या घरी आलोय.
विचारा विचारा.
बहिणीचं घर मस्त झालंय एकदम. आम्हाला खूप आनंद झालाय.
खूप आनंद झालाय. गगनात मावण एवढा आनंद झालाय मला.
हां, सगळे
आमच्या नवीन घरामध्ये सगळ्यांचं एकत्रित येणं झालंय, बोलणं, चर्चा झाली, छान वाटायला लागले मला आज.
सगळी आली आज, गाठ पडली, समाधान.
आज खरी दिवाळी वाटायला लागली मला.
हां,
दरवर्षी मी दिवाळी करत होते पण कोण नसायचं, मुलं कधी यायची तेवढंच बरं वाटायचं.
नमस्कार नमस्कार
छान झालं काय
मंडळी
नमस्कार.
नाही नाही, खूप समाधान वाटलं बरं का भाऊजी.
त्या आमच्या बहिणीच्या सासूबाई.
खूप कष्टात ना तुम्ही घर बांधताय बरं का, खूप समाधान वाटलं.
नाही, सगळं तुमच्या भावाचा.
<laughs>
हो, कष्ट म- भरपूर केले सोड या घराला. घरात पाणी बिणी मारायला आम्ही दोघंच होतो तेव्हा मुलगा काही सर्व्हिसला नाही, त्यामुळे त्याला काही येणं होत नव्हतं.
हा.
तुम्ही सिद्धूचा पाठिंबा आहे ते आहेच, आणि तुम्ही गाडीच्या जीवावरती
मोठा आहे तुम्हाला.
सगळे ते सर.
तुम्ही एक कष्टानं उभा केलेलं घर, तुम्हाला यश आलेलं आहे, चांगलं आहे. आणि तुमचा स्वभाव व्यवस्थित असल्यामुळं, चांगला असल्यामुळं तुम्हाला इथून पुढं बी काही कमी पडणार नाही. ह्याच्यात तुमची आणखी भरभराटी येऊ होईल,
नाही, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सगळे ओके झाले.
आणखी
सगळं व्यवस्थित होईल.
सगळ्यांचा आशीर्वाद नाही, सगळ्यांची इच्छा होती.
भरभराट येऊ, आणखी वाढत जाऊ.
हम्म.
नाही, सगळ्यांचा आशीर्वाद बी आहे. सगळ्यांची इच्छा होती हो की बाबा व्हावं.
बा
नाही, पण तुम्ही जे धाडस केलं ते खूप महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
आणि बाबाने
आणि तुम
आणि धाडस केल्याशिवाय पण काय होत नाही.
आणि तुमच्यावर बाबांचा आशीर्वाद आहे.
नाही, बाबांचा
बाबांचा आशीर्वाद
बाबांचा
आशीर्वाद आहे.
आहे.
आशीर्वाद आहे.
सगळ्यात मोठा बाबांचा आशीर्वाद आहे.
होय.
खरंय खरंय खरंय.
बाबा साथ म्हणजे हमेशा साथ आहे सगळं. त्यांच्या आशीर्वाद.
बाबांचा आशीर्वाद आहे, तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद आहे, म्हणून हे सगळं घडून आलंय.
बोला की.
बरं, आता काय झालंय मामा, आता हे माझी मंडळी आता वर्ष झालं हे आता सर्व्हिसला लागल्या मुंबईला
इकडे
होय.
आणि मी राहायला विट्यात एकटाच आहे. मग आता मला करमना, त्याचं काय करायचं?
अहो कर्माला माझं तुम्हाला कर्माला नोकरी सोडता काय?
नाही नाही, नोकरीला ते तिकडं, मी इथं, सगळं अवघड होऊन
कर्माला म्हणल्यावर
अहो मग तुम्ही असं
बसलंय.
अहो पुन्हा बदले बदली होऊन येतील की जवळ.
म्हणताय, तुम्ही असं म्हणताय
ती दोन वर्षानं अजून.
येऊन देतावर काढायचं.
आहे का, हे इथलं इथं आहे म्हणायला लागला, हे दोन तीन महिन्याला भेटतात.
हां
होय, भेटाय भेटाय जायचं आपण.
आम्ही काय करायचं दोन
हां, ह्या गाड्याचं बी अवघड झालंय. हे दोन वर्षात एकदा ते ह्याला तरी ह्याला बी ह्याला बी करमत नाही.
ते बी गडी तुमच्या कसं आहे.
आता काय करायचं, काय पर्याय मार्ग आहे का याला?
काय करा याला याला काय येऊन गाठी घेऊन जायचं होत नाही, ते लांब पल्ला आहे.
हां हां, हे सगळं असू दे आता, काय कसं असेल तसं असेल, काढायचं तसंच दिवस आपलं.
तुम्हाला तसं जवळ आहे, जाऊन गाठ घेऊन यायला येते. काढायचं मग काय.
आणि म्हातारी माणसं बघा, दोन
पर नो
म्हातारी माणसं.
दोन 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 तीन तीन एका एका जागी बायका घेऊन बसलेले आहेत.
अहो पर पर नोकरी लागली ही महत्वाचं बघा.
हा, ते पण चांगलंच आहे हो, नोकरी लागली चांगलंच आहे.
हा मग काय तर. हा
दोन बायका पाहिजे असतील तर नोकरी सोडून घरी गप्प बसायचं ह्यांच्यासारखं.
मग मग अवघड झालं. <laughs> मग आपलं हाई चाललंय बरं आहे, लांब लांब आहे तीच बरं आहे.
काय मामा
नाही, पैसा हा महत्वाचा आहेच, पण पैशाबरोबर आपली नाती पण महत्वाची असतात.
<laughs> हा, महत्वाचे आहेत.
ये
त्यामुळं सारखं येत जात राहा असंच मला आम्हाला सगळ्यांना छान
बस बस बस.
आणि मी तिकडं असले तरी मी काय तिकडंच नसते, सारखी सुट्टी असते मला,
वाटतंय. येऊन जाऊन राहते मी.
हम्म.
आठवड्यातून सारखं मी येतच असते.
नाही, हे पंधरा दिवसातनं भेटायला येते, पंधरा दिवसातनं जाते.
त्यामुळे एवढं काय वाटत नाही, लांब आहे.
महिन्यातून दोन राऊंड तिच्या भेटायला असतात, त्यामुळे काय एवढं ही लांब आहे असं काय आम्हाला वाटत नाही.
नाही, छान छान वाटलं.
हां, फक्त कसं आहे आता हे आमचा मेहुणे दुबईला असल्यामुळं दोन दोन वर्षातनं, वर्षातनं एकदा,
तीच चांगलं आहे, जवळ आहे चांगलं. पण हे अमोलचं जरा अवघड आहे, ते
वर्षात
वर्षातनं एकदा, कधी दोन वर्षातनं एकदा.
गडी लांब आहे, काय करायचं, इलाज नाही.
नाही, वर्षात एकदा यायला पाहिजे
हां
होय, जरा रिस्क
हो.
हां,
आहे.
कसं आहे, दोन वर्षात
येणं जरा
निदान वर्षातनं
एक वर्षात दिवाळीला
होत नाही.
एकदा तरी येऊन गेलं तरी बरं
हम्म.
दिवाळीला येऊन भेटून गेले
वाटतंय.
पाच सहा महिन्यात नाही यायला पाहिजे ऍक्च्युली.
हां, वर्षातनं
ते आहे, पण वर्षात तर यायलाच पाहिजे हो. एक वर्षात तर यायला पाहिजे दिवाळीला. कसं आहे,
ते गेल्या वर्षी नाही जमलं, ते गेल्या वर्षी
फॅ नव फॅमिलीला तिकडे घेऊन चालत नाही ना नेऊन.
सगळं चालतंय आता, सगळं आहे, सगळं करता येतंय. पण आता पोरं
तिथं आहे शाळा बिळा सगळं आता हे.
पोर आहे.
पोरं आता दहावी आता
न्यायला काय नाही, नेऊ शकतोय. पण आता क्रिश यांचा थोरला मुलगा दहावीला आहे, त्याचं दहावीचं वर्ष हा अतिशय इम्पॉर्टंट आहे आत्ताच.
दहावीला आहे. हम्म.
मुलगी पाचवीला आहे. मग हे शाळा चेंज करून तिकडच्या शाळेत टाकायचं म्हटलं तर त्यांच्या शाळेवरती अभ्यासावरती परिणाम होतो.
अरे
अरे ते बरं मग
तिकडं शिक्षण अलग आहे आणि आपल्या आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये शिक्षण अलग आहे, त्याच्यामुळे ते मेळ बसत नाही.
सगळा पोर्शन आलं, शिक्षण अलग आहे, सगळं अलग.
चालते, एक नंबर एक नंबर.
आपलं चाललंय बरं चाललंय, निवांत राहणे, खाऊन पिऊन.
आणि माझी पण बहीण झाली आहे, ती घर बनल्यापासून आलीच नव्हती वास्तूला, पण तिला यायचं झालं नाही सर्व्हिसमुळे. पण आज
ही सगळ्यांचा मी आनंद बघून बघून लय एवढा डोंगरावानी आनंद झालाय. आणि असंच शिवबाबाला म्हणते, सगळ्याला एका जागी करा, आनंदानं भाजी भाकरी खाऊया.
येणार येणार.
हे
आणि आज आहे मस्त
बाद झालं, छान.
तू हाय, कसा आहेस?
नमस्कार, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी बाळा.
नाही, आता बाहेर आहे, आता उठल्या आल्या बाहेर.
हाय, निवांत आहे.
कधी आलायस तू?
नाही, चार दिवस झाले.
चार दिवस.
हाय.
खूप समाधान वाटलं बघ तुला बघून.
आता आता किती दिवस अजून रजा आहे?
नाही नाही सिद्धार्थ, आता
आहे, आता चार दिवस आहे.
व्यवस्थित आहे.
कोणत्या गावाला सर्व्हिसला आहे तुम्ही?
दावण दावणगिरी.
दावणगिरी
दावणगिरी म्हणजे कर्नाटकमध्ये का?
दावणगिरी.
कर्नाटक.
कर्नाटक.
हा, छान मोठी सिटी आहे ना ती.
हो,
अरे वा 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 वा, छान आहे ना जॉब, सगळं व्यवस्थित?
हो, एक नंबर आहे.
ठीक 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 ठीक.
ये बाबा, आणि दानोळा येऊन जा एकदा जाय टायमाला.
हो, आहे आहे, येणार की, असं काय नाही.
जॉब खूप चांगला आहे तुझा.
अरे वा वा वा, सिद्धांत कर्नाटकमध्ये, मामा दानवळीत, मी विट्यामध्ये, हा दुबईला, ही मुंबईला. अरे वा वा वा, क्या किती बात आहे बडी बुट्टी.
क्या बात है.
अरे वा वा वा, हे कुंभोजवाले आहेत सगळी.
कशी गाठ पडली बघा, एक नंबरच झालं.
किती गाठ पडल्या लांब लांब येऊन आज पाडव्याच्या मुहूर्ताव.
प्रत्येक गावातून
भाऊबीज.
अरे वा वा वा, छान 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 छान, एकदम
प्रत्येक जण जमा झाला तिथे एकत्र, त्यामुळे
नाही, खूप समाधान वाटलं,
आनंदात माहोल झालाय.
समाधान.
खूप समाधान वाटलं सगळ्यांना आहे ना, आनंद झालाय.
हा सैनिक स्कूल तासगावला.
खरी
तासगावला.
अरे वा, काय किती छान आहे, मस्त आनंद.
अरे मग ते तू विचारतो, तू विचार ना.
खरी संपत्ती म्हणजे आमची मुलं आहे ती. आमचा सिद्धू, आर्यन, साई खूप छान मुलं आहेत.
नमस्कार.
अरे ना, आता किती वेळ बाबा?
त्यांचं वळण एवढं संस्कारी मुलं आहेत, आम्हाला
शाळेच्या मुलांनी
अकरावी.
संस्कार असे छान घडवले,
चांगलं शिक बाबा. हा,
शाळेच्या मुलांनी अभ्यास चांगला करून शिक्षणात करिअर करा.
दिवस आम्हाला बघायला मिळाले.
शिक्षण आहे तर सर्व आहे, जिंदगी आयुष आहे. महत्वाचं शिक्षण महत्वाचं आहे.
शिक्षण महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
होय,
शिक्षण चांगलं तर तुमच्या आयुष्याचं कल्याण आहे.
कल्याण. शिक्षण नाही तर काही नाही.
बाई आणि आईबापासने एक सांगणं आहे, आपली मुलं चांगली घडत असतील, त्यांचं शिक्षण चांगलं असेल तर तुमची खरी संपत्ती ती आहे. तुम्हाला पैसा, घर, दार, बंगला काही नको आहे. तुमची मुलं चांगली घडली पाहिजेत तर तुमच्या सर्व इस्टेटचं इस्टेट म्हणजेच तुमची मुलं.
बरोबर आहे. तुमच्या जन्माचं सार्थक झालं. बरोबर
आम्ही खूप दिवस अगोदर हे घर बांधलं असतं, पण का आम्ही मुलांना फोकस केलं. मुला आम्ही भाड्याच्या खोलीत राहिलो, पण ना मुलांना एवढे चांगले संस्कार दिले आणि मुलांना एवढं छान शिक्षण पण दिले, संस्कार घडवले, त्यामुळे हा आज आमचा दिवस उगवलाय.
आणि अनेक दोन मिनिटं.
खूप छान वाटायला लागले आज मुलं.
मुलांनी सुद्धा आईबाप रात्र दिवस आपले कष्ट करतात, कष्ट करून शाळेची फी भरतात. फी भरायला पैसे नसलं तरी कुठूनही उचलतात, पण त्याची जाण मुलांनी ठेवली पाहिजे आणि त्या पद्धतीनं अभ्यास करून मुलांनी यश कमवलं पाहिजे. हे माझं एक सांगणं
बरोबर आहे.
होय, बरोबर आहे.
आहे.
बरोबर आहे.
नाहीतर त्याच पैशाच्या जोरावर जर मुलांनी ऐश करायचे आणि आईबाप आपले काबाड कष्ट करून जर जगत असतील आणि मुलांना पैसे भरत असतील तर ते योग्य नाही. मुलांना पण समजलं पाहिजे की आपले आईबाप कष्ट करून सांभाळतात, सगळी शाळेची फी भरतात, तर मुलांनी कसं शिकायचं कसं नाही आणि करिअर कसं घडवायचं हे मुलांच्या हातात आहे.
जाणीव पाहिजे.
एका खोलीमध्ये त्यानं एवढा व्यवस्थित अभ्यास केला. बारावीचं शिक्षण किंवा दहावीचं शिक्षण हे महत्वाचं असतं मुलांचं, त्यावेळी अभ्यास करायचा
त्याला विचार,
बर,
लागलाय.
विचार मम्मी त्याला.
मला जे सांगायचं होतं ते त्यांच्या तोंडून तुम्ही ऐकलंच आहे, त्यामुळे जरूर नाही, त्यामुळे मी सगळ्यांचा निरोप घेते
तू तर अरे.
नाही नाही, आता हे
आता.
सत्तावीस पाचशे पंचावन्न हजार
आलाय तो आहे घरात आहे.
देऊ का? बॅग बांधू का?